नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. पशुसंवर्धन विभागामार्फत नाविन्यपूर्ण योजना राबवली जाते आणि यासाठीचे ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले होते. ऑनलाईन अर्ज सबमिट झाल्यानंतर याची रँडमाइज पद्धतीने लॉटरी लागणार होती आणि ती लॉटरीही लागलेली आहे आणि काही लाभार्थ्यांना याचे एस एम एसही आलेले आहेत. एस एम एस आल्यानंतर पुढील प्रोसिजर काय आहे याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार शकता. सात जून दोन हजार पंचवीस रोजी संध्या संध्याकाळी दहा वाजून सात मिनिटांनी लाभार्थ्यांना असा एस एम एस आलेला आहे. A S P L A H P या नावाने मॅसेज आलेला आहे. मॅसेज काय आहे पहा. ए एच महा बी एम एस अर्ज क्रमांकसाठी कागदपत्रे अपलोड करा. सेम असाच एस एम एस दहा वाजून सहा मिनिटांनी सात जून दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. अर्ज क्रमांकसाठी कागदपत्रे अपलोड करा. आता यामध्ये तुम्ही येथे पाहू शकता, नाव नाविन्यपूर्ण जिल्हास्तरीय योजना लाभार्थीसाठी ऑनलाईन अर्ज मागवणे, ऑनलाईन अर्ज स्वीकारणे शेवट दिनांक होता दोन जून दोन हजार पंचवीस. रँडमाइज पद्धतीने लाभार्थी प्राथमिक निवड होती तीन जून ते सात सात जूनच्या दरम्यान, म्हणजे सात जूनला हे एस एम एस आलेले आहेत. आता ज्यांना ज्यांना हे एस एम एस आलेले आहेत त्यांनी काय करायचं आहे पहा. मागील वर्षी तसेच या वर्षीच्या लाभार्थीमार्फत कागदपत्रे अपलोड करणे आठ जून ते पंधरा जून, म्हणजे आठ जूनपासून पंधरा जूनपर्यंत तुम्हाला कागदपत्रे अपलोड करावे लागतील. आता कागदपत्रे कोणकोणते अपलोड करावे लागतील, कागदपत्रे कसे अपलोड करावे लागतील याचाही व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर येणार आहे. त्यामुळे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि तुमचीही निवड झाली असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हालाही एस एम एस आला आहे का नाही.